लता, ए लता, अशी का बसली तू?
ए रामा, जाऊ दे, देऊन टाक जमीन. उद्या जर तुला काय कमी जास्त झालं तर तुझ्या लेकरा बाळाने कोणाकडे बघायचं? लय विचार करत बसू नको.
अरे कसला विचार करताय? त्या संजना आज मला माझी जमीन मागितली, उद्या तुम्हाला सुद्धा मागणार आहे तो.
अरे रामा, कशाला त्या संचाला विरोध करतो? उगाच त्रास जीवा बिवाला मुक्षील म्हणलं विनाकारण.
तात्या म्हणते ते हेच बराबर आहे लागा हो, कशाला नाद लागताय?
तुम्ही असं कसं घेऊन त्याला? तो संजय काय वाघ लागून गेला काय? त्याच्या काय बापाचं राज्य आहे काय तर?
काय सांगतोय तुझे काय?
त्या मोरी मोरीच्या खालच्या जमिनीचं काय झालं? ते काय ते पण देत नाही आता.
आपल्या जमिनीचं काम झाले की
अजून नाही, अजून होणार आहे. एक सही राहिली वाटतं. राम्याची पण एक सही राहिली.
दादा, राम्या जमीन देण्यात झालाय, गावात कलावा करायला लागलाय आणि लोकांना बी भडकावायला लागलाय.
आता तुम्ही दोघे एक काम करा, जाऊन त्या राम्याच्या बायकोला घेऊन या, बघू मग काय करायचं ते. जावा चल.
ए, तुला दादान बोलवलंय.
बरोबर, चला पुढं आली.
ए खुरपं टाक पटकन, तुला दादाने बोलवलंय, चल. दादा आणलंय बोलवून.
आय, तिचा नवरा जमीन दिन आहे.
ए नंदी, ती मुकाट तुला कुकू पुसून घ्यायचं आहे काय? ती मुकाट्यान जमीन माझ्या पोराच्या नावावर कर.
जी मालकीन, मी सांगते त्यांना समजवून, तुम्ही नका काळजी करू.
काळजी मी नाही, मी फक्त तुकडं करतो.
ब्रिम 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 चांग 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 आग्या वेताळा सूट सूट सूट. ब्रिम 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 चांग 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 आग्या वेताळा सूट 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 सूट.
ब्रिंग
ब्रिम ब्रिम चांग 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 आग्या वेताळा सूट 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 सूट.
सोडा सोडा.
महाराज महाराज, मळ्यात गेल्यापासून माझी बायको अशी करायला लागली.
मळ्यात गेले होते?
हा.
तिला बापून झपाटलाय, तिला बापू झपाटलाय बापू.
काय करायला लागेल मग याला?
तिथं भूत उतरावं लागल.
सेवक, ही झाड कुठे गेलं?
शिवा, हे भस्म घ्या, तिच्या कपाळीला लाव.
होय महाराज.
घरी जाऊन तिच्या अंगावर तुकडा ववाळ आणि तुकडा टाकताना माघारी बघू नको.
होय, ठीक आहे महाराज.
मी तर कशी खाली?
अगं तुला भूत बाधा झाली, महाराजाकडे आणलंय मी. चल घरी जाऊया आता.
पण शिवा, घरी गेल्यावर भाकरीचा तुकडा ओवाळून टाकताना माघारी बघू नको, एवढं मात्र लक्षात ठेव.
नाही महाराज. होय.
कार बाळा, शाळेत गेला ना आज तू?
आज लय रविवार, सुट्टी आहे शाळेला.
असं आहे होय, बर.
पप्पा
व
इथे करून द्या की.
थांब की मध्येच काय इटीस तुझं जरा मला ही त्या कोरडीला धार लावती, थोड्या वेळाने देतो करून तुला.
द्या लवकर.
थांब जरा, थांब थांब जरा, एवढी कोरडीला धार लावती, तुला इटी बनवून देतो.
द्या लवकर.
बर. होय ग, काय झालं एवढं धावत पळत का आली?
पहिली त्या संजयच्या मड्यावर जमीन घाला.
आता अजून काय झालं तुला? अगं असं काय करते नंदा? आपली जमीन जर त्या संजयला दिली तर आपल्या लेकरा बाळाने काय खायचं?
तुम्ही असं करा, घ्या कुऱ्हाड फिरवा आमच्या सगळ्याच्या गळ्यावरून, व्हा मोकळं.
मी नाही देणार, नाही नाही. ए अरे काय करायला माझ्या पोराला?
राम्या, तुला जमीन द्यायची का नाही? नाहीतर ह्या पोराचं काय हाल होत ना तुला बघाय मिळाल.
कशाला लेकरा बाळाच्या जीवावर उठलायस? राम्या, पाट करणं वाड्यावर यायचं आणि जमीन नावावर कराय, नाहीतर या पोराला इथंच कापतो बघ.
ए.
मी नाही देणार जमीन, मी नाही देणार जमीन.
दादा, टाकू काय याला इथंच?
मेरा सोलह का डोला, छियालीस की छाती, सीधी बात बोलूं बातें घुमानी नहीं आती.
आता माझी सटकली.
सोलह का डोला.
दादा व्यायाम करते तिकडं.
होय.
आपण काय करू माहिती, इकडे गोट्या खेळूया.
चल
डावच मांडू आपण आता.
चल बाबा.
काय करतो या?
हा ए त्यांना
ए सबिया,
एक गोट पडतोय गं.
त्यांना पाडायची नसते, त्यांना काय रान खांदा नाही सगळं.
मग कशाला पाडायचं? अरे मी चांगली गत पाडतो या.
अरे तेवढे हे होते काय? हा आता बघ बर कशी झाली गल.
बर चांगल्या.
मला काय म्हणायचं,
काय करणार तुम्ही? आम्ही गोट्या खेळ दोघ जण.
आम्ही गोट्या खेळतोय गोट्या.
मला घ्यायला का?
पहिले चिडकाय
अहो मालक काय तुम्ही?
चिडत नाही मी.
गावापासून
कुणी गत पाडली? पहिला नंबर माझा.
हाय का? आपण कधी पाडायचो ही पहिला नंबर.
ए क्वार्टरला पैसे देणार का एका क्वार्टरला पैसे?
मलाच पैसे नाही तर तुम्हाला कुठे ठेवू?
मग व्हा लांब तिकडं, आम्ही गोट्या खेळतो
आवाज.
थांबा
बघत बसा.
ए पहिला नंबर आपलाच असणार आहे.
काय
ए चाल
चला
ए
चला.
आपण गोट्या खेळतो.
तुला किती गोट्या?
हा गोट्या.
दोन आहे त्या का?
मला एक दे.
हा
दे रे, तू लगा डोकं खाऊ नको ते.
तू चिडतोय दादा लय रे.
नाही
नाही
अरे पण तू
अजिबात नाही चिडत. चल
बर धर, जर चिडला बिडला
दे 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 माझ एकदम एकदम.
कसली गोटी दिली या? गोटी आहे का काय आहे ही? ती दे मला, ही नको. ती दे रा, नको दे ती.
दिलेल तुम्ही दादा घ्या.
ए गे बस.
हा तुला कावा गावती का नाही आज? सारखा बाजला
थांब की जरा
कसा नेम धरतो बघ आता. तुला लागा गावली का?
गावली गावली.
दे आता ती मला दे.
चला कचाला कोण कोण आहे बघा, कचाला कोण कोण आहे.
दे लागा.
माझा पहिला नंबर.
ए पहिला माझा नंबर आहे.
बर तिकडं या, तिथनं कसू या.
ए
जे जी गोटी लांब ती पहिल्यांदा खेळणार.
चल चल
हा हा मी अंतर्मुख.
तुला लागा अंतर मोजायला येतो का? भास्कर भास्कर.
चुकीच आहे, चुकीच आहे.
हा दादा तुम्ही जरा शांत.
मी पै मी कचणार आहे दादा, पहिला कचणार.
ए अरे मालक आहे ते, मालक खेळा. हा कचा.
मी आहे, मी आहे, मी आहे.
ए!
इती माफा, इती माफा, इती माफा.
येती, ए! घेऊ नको, थांब थांब थांब, बघ इकडे बघ, थांब जरा.
जवळ कोणा चिडू नको.
हा हा थांब, हा थांब, हा.
एक अर्धी.
ए, ए,
ए, अर्धी द्यायची, अर्धी
उगा तसला चिराचं.
अर्धी अर्धी द्यायची आहे संध्याकाळी.
लांब थांब जरा, चिडायचं नाही.
नाही.
आपल्या दोघातला विषय. कोण आहे? मी आहे ना.
ए, तुझी आली.
ए, तुझा काय आहे तवा? तिला घेऊ का खेळायला? दे दे जा, मम्मीने बोलवलं, जा.
काय म्हणते का ताई?
चिडतंय का नाही पप्पा तुझं?
ए, मी नाही चिडत, जा घरात. बघ, एक अर्धी.
ते साऱ्या गावाला माहित आहे.
दादा तुम्ही खेळा आता.
मीच खेळणार आहे. अरे काय रे?
रे
जिंकलं. जिंकले.
निवळ निवळ त्या आबानं काय लिकरू कुठल्या पौर्णिमेला का आमुशाला हे.
अरे जिंकलो की मी.
लगा चिडक्या दादा लगा हे माग
ए, हो, शीत ओय, शीत होतो, शीत ना अक्षित आलो.
कसा आला?
बघ की इथं
चालेल
ए तसं नसतं याच,
बघतो.
ठेव तिथं, ठेव असं.
तसं असं खरडायचं, असं खरडायचं, आ असं
तुला का राणी आहे?
नाही असं येत मला.
खरडायचं. थांबा.
थांब रे
नाही मला
संध्या, तो चिडू नको बरं का. दादा का नाही संजयला मारायसाठी व्यायामच करतोय सारखं.
आ व्यायाम म्हणजे
आता काय करा, काय लाग बॉडी बघ की हात लाव,
कापतले बोट सर. लईच बॉल, लईच बॉल. संध्याकाळी शंभरच्या पोटात नुसतं ह्याला फुगव.
लयच हे बर का, बॉडीच बॉडी
खली सारखी आहे का माय बॉडी?
आहे ना.
अरे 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 काय सोनं घातलं रे अंगावरती? एखादं तुला पण सोन्यासकट पिशवीत घालून नेतील की. काय पुरीचं काय बघतो का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे. लय रग आहे अंगात.
अरे ताटेवाल्या, कशालाही घातलंय तू? तुला कळत नाही का बोलताला मी? काय ऐकायला येत नाही तुला?
आम्ही म्हणतच होतो
अरे मेल्या, तुलाच बोलते मी, ऐकत नाही का तू? अरे थिरडीवाल्या, तुझ्या थिरडीचे लाकडं मोडले, कळत नाही तुला एकदा बोललेलं? तुला काय सांगायला लागले मी? चला उठा लवकर घरात उठा.
दादा कानातून रक्त यायला लागलो नका रंजा
दादा रगात आले दादाच्या.
कोणाच्या?
तुमच्या.
काय लगा काय रे कानात रागाचे उत्तर शिवाय दिले त्या संभ्याव.
औ
त्या संजयच्या आधी हिचाच काटा काढतो बघ.
वहिनीचा
काटा काढतो बघ लागा. कानात रागाच उत्तर शिवाय दिल्या त्या. कोण आहे?
धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला.
सांगतो.
आलो का?
दादा ऐकले
वहिनीला मारणार आहेस का? सांगतो.
सांगू लागा, सांगू नको लागा रे, सांगू लागा रे, खरंच सांगू लागा नाव सांगू लागा, ए लागा सांगू रे लागा.
बघ तुझं नाव सांगतो आता वहिनीला. सांगतोय तुझं नाव वहिनीला आता. सांगतोय सांगतोय बघ तुझं नाव वहिनीला सांगतोय.
सगळं दिसत धर सांगा त्याला, धर रे. आईला कानात रगत तर शिव्या देते. त्याला धरून आण रे तू, आण त्याला धरून.
काय सांगणार आहे?
हा काय सांगणार?
काय सांग?
तू वहिनीला मारणार होता ना?
कोण
तुझं नाव सांग.
सांगू नको रे लगा, सांगू नको रे लगा, सांगू नको की
तुझं नाव सांग. तुझं नाव सांगतो बघ आता. तुझं नाव सांगतो बघ वहिनीला मार.
तुला सांगतो की संध्याकाळी रे.
सांगतो.
आरती
आमच्या मित्र आहे का?
सांगणार
आमचे
आरती सांगतो की लगा तुला संध्या
देतोय.
देतो देतो आपण हे आपले
सांगितलं लगा. आता घे तिला
थांब दादा,
मगाचे ठरले नाही.
तेवढं नाव सांगू नको लागा,
सांगू नका, सांगू
आता
कानात रगा दिवस तर शिव्या देते या.
नका. होय म्हणलंय की, होय म्हणलंय.
होय म्हणलंय दादा, सांच्या
उगा दाताच काढा लागलाय तुम्ही, ग बसा.
हो आता ए आजपासून मग तू
संध्याकाळी
सांगू नको.
आमचा मित्र
मी बस संजयचा
ग्रुप मध्ये
ग्रुप मध्ये बस.
काटाच
लगेच किर्र करून टाकू.
दोन पाय आणि दोन हात, चौघाचा बेत, बस.
हा संध्याकाळी तुला गप नवीन आहे जुना आहे रे.
अर्धी सांगितले जाईल
नाही नाही, लय त्याच्या प्रायव्हेट गोष्टीकडे लक्ष घालू नका.
हा
माणूस आपला केला. चला अर्धी घेऊ, चला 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 चला.
चला चेप घ्या आधी लागा, चल खांद्यावर टाक.
आजपासून संभ्या आपला माणूस ही.